नमस्कार मंडळी, हा पहा माझ्या मुलीनं काढलेला फोटो. तर असंच तिचं चालू असतं फोटो काढायचं आणि हसत असते. तर असो, चला आज का आपण वडी बघणार आहे अळूची. आणि मी लावलेली आहेत कचऱ्यावर झाडं, म्हणजे कचरा जास्त आणि माती थोडी. तर कालच हा व्हिडिओ टाकलेला आहे मी आणि त्याच पद्धतीने मी अळूसुद्धा लावून घेतली. दीड महिन्यापूर्वी मी अळूची कंद लावली होती आणि त्याची दोनच पानं खूप फ्रेश आलेत आणि ही नाही तोडली तर वाया जाते. तर चला कापून घेऊया. पानं कापून मी अगदी स्वच्छ धुवून घेतलेत आणि पुसूनही घेतलेत. आता आपल्याला त्याच्यासाठी मसाला फार जास्त घेणार नाही मी. मिरच्या, जिरं आणि लसूण घेतलं आहे आणि ते आपल्याला चांगलं टेचून घ्यायचं आहे. पीठ घेतलं आहे, बेसन पीठ दोन पानांपुरतंच घेतलं आहे. त्याच्यात थोडंसं जिरं टाकलं आहे, हळद आणि चवीप्रमाणे मीठ. आपल्याला ते आता पाणी टाकून मळून घ्यायचे, पातळसर पीठ मळायचे. पीठ मळून झाल्यानंतर मी पानं बिनं स्वच्छ पुसून घेतलेत आणि आता आपल्याला ते भरून घ्यायचे. पान अगदी मोठं आहे हे, सगळीकडनं चांगलं पसरून लावायचं आणि दोन्ही साईड दुमडून घ्यायचे आहेत आणि आपल्याला त्याची वडी सुरळी बनवून घ्यायची. असेच मी दोन्हीही पानं भरून वड्या अशा तयार करून घेतल्यात, कारण ही जर दोन पानं मी तोडली नसती तर वाया गेली असती. दुसरी पानं येईपर्यंत राहू दिलं असतं तर ती पानं खराब झाली असती, म्हणून मी लगेच तोडून घेतलेत. इकडं मी दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवले. चाळणीला मी तेल लावून वड्या ठेवून दिले आणि पाणी गरम झाल्यानंतर चाळणीत ठेवून दिली पाण्यावर आणि झाकण लावलं. पंधरा मिनिट मी वड्या उकडवून घेतल्यात. थंड झाल्यानंतर मी त्या बाहेर काढल्या आणि आता फोडणी तयार केली. तेल घ्यायचं आपल्याला पाहिजे तसं कमी जास्त, त्यात पुन्हा जिरे टाकलेत थोडेसे आणि तीळ टाकलेत, पांढरे तीळ. थोडं तडतडायला लागल्यानंतर मी वड्या सोडून घेतल्यात. मी वड्या कापलेल्या नाहीत कारण आपल्याकडे दोनच पानांच्या वड्या असल्यामुळे, कमी प्रमाण असल्यामुळे मी कापून नाही घेतलेल्या. एक साईड चांगली लालसर खमंग तळून घ्यायची आपल्याला आणि मग पलटून घ्यायची आणि दुसरी चांगली खमंग आणि खरपूस तळून घ्यायची. तर या पद्धतीनं तुम्हीसुद्धा कमी मसाले टाकून करू शकता, खूप छान लागतात, चवदार लागतात वड्या ह्या.